नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर आणि अतिशय प्रभावी, अतिशय जालीम उपाय बघणार आहोत. अमावस्येच्या दिवशी करण्याचा अतिशय प्रभावी उपाय. आपल्या केंद्रामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला जातो. तर बरेच उपाय किंवा बरेच तोडगे किंवा बऱ्याच सेवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी आपल्याला सांगितल्या जातात आणि त्या सेवा व्यवस्थितपणे केल्या किंवा ज्या त्या दिवशी केल्या तर त्याचा अधिक लाभ आपल्याला होत असतो. तर बघा, अमावस्या ही आता 2-3 दिवसात येते, म्हणजे रविवारी सायंकाळी अमावस्या लागणार आहे आणि सोमवारी अमावस्या संपणार आहे. तर ही जी अमावस्या काही येणार आहे ती दर्श सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी अमावस्येला आणि सोमवती अमावस्येला अतिशय अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, ही सोमवती अमावस्या आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय कराल किंवा ही सेवा करून हा उपाय कराल तर तुमच्या घरातील जी काही करणीबाधा आहे, बरेच लोक आपल्या वाईटावर टपलेला असतात. कधी एकदा याचं वाईट होतं, कधी याच्या घरामध्ये भांडणं लागतात किंवा कधी म्हणजे याच्या घरामधून काही वाईट ऐकू येतं, असे बरेच हितशत्रू शत्रू आपले असतात. प्रत्येकजण आपल्या चांगल्याचाच विचार करतो असं नसतं. तर बरेच लोक आपल्या वाईटावर देखील टपलेले असतात. कोणी करणीबाधेचा प्रकार आपल्या घरावरती करत असतं, कोणी वाईट, कुणाची वाईट नजर आपल्या घरावरती असते. तर हे सगळं, आणि बघा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये करणीबाधेचा प्रकार होतो किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते त्यावेळी आपल्या घरामध्ये वाद होणं, भांडण, कटकट ह्या सगळ्या गोष्टी आपोआप घडायला लागतात. आपण मुद्दामहून त्या करत नाही, पण कोणत्या ना कोणत्या कारणाने उगीचच आपल्या घरामध्ये वाद होत असतात, भांडण होत असतं, त्याला काही कारण नसतं, काय नसतं. ह्या सगळ्या भांडणांचं मूळ कारण म्हणजे ती नकारात्मकता आणि ती करणीबाधा. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की ह्याचं घर कधी पुढं जाऊ नये, ह्याची कधीही प्रगती होऊ नये किंवा ह्याच्या घरामध्ये सतत भांडण व्हावं, कटकट व्हावं, ह्याची प्रगती आहे ती तिथेच थांबावी, असे बरेच लोक आपल्या वाईटावर टपलेले असतात. म्हणून ह्या सगळ्या करणीबाधेचा, या भांडणाचा, या तंट्याचा किंवा या वाईट नजर, दोष, नकारात्मकता या सगळ्यांचा नाश होण्यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी एक अतिशय साधा आणि अतिशय प्रभावी उपाय सांगितलेला आहे. तर अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला हा उपाय करायला नाही जमला, पिरियड्स असतील किंवा सुतक विटाळ काही असेल, तर तुम्ही कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकतात. तर आता मी दोन उपाय सांगणार आहे, दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही नक्की करा. दोन्हीही केला तर अतिशय उत्तम. आणि खरंच सांगते, मी स्वतःही उपाय केलेले आहेत, अजूनही करते, खूप सुंदर अनुभव येतात, खूप सुंदर. तर आता जास्त वेळ घेत नाही. जो पहिला उपाय आहे बघा, अमावस्येच्या दिवशी. आता हा उपाय तुम्ही रविवारी देखील करू शकता, सोमवारी केला तर अतिशय उत्तम, दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
तर काय करायचं आहे तुम्हाला, आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे जिथे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, जिथून बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आता वाईट नजरसुद्धा तिथूनच प्रवेश करत असते, करणीबाधेचा प्रवेशसुद्धा तिथूनच होत असतो. पण ही करणीबाधा, ही वाईट नजर किंवा ह्या काही वाईट गोष्टी आहेत त्या आपल्या घराबाहेरच त्यांचा नाश व्हावा, घरात त्यांचा प्रवेश होऊच नये किंवा म्हणजे घरामध्ये त्या यायलाच नकोत, यासाठी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती एक वस्तू बांधायची आहे. आता ही वस्तू काय आहे तर बघा, कोहळा. बघा, प्रत्येकजण ही सेवा करतो असं नाही, पण ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. बऱ्याच ताईंनी ही सेवा केलेली देखील आहे, खूप सुंदर अनुभव आलेले आहेत ही सेवा केल्यानंतर. तुम्हाला काय करायचं आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बाजारातून एक कोहळा आणायचा आहे. कोहळा आणताना व्यवस्थित अगदी म्हणजे शिळा झालेला नको किंवा त्या आधीच त्या नासलेला नको किंवा आधीच त्यातून पाणी येतं आहे, खराब झालेला आहे असा कोहळा तुम्ही आणू नका. व्यवस्थित ताजा किंवा सगळीकडून चांगला असलेला तुम्ही कोहळा बघून आणा. त्यानंतर तो कोहळा आणून स्वच्छपैकी धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर तुम्हाला देवघरापुढे बसायचं आहे. एका लाल कापडावरती, लाल पीस घेतलं तरी चालेल, लाल कापड असलं तुमच्याकडे तरी चालेल, लाल कापडावरती तो तुम्हाला एका पाटावरती ठेवायचा आहे. पहिल्यांदा पाट घ्यायचा, लाल कापड घ्यायचं, त्या लाल कापडामध्ये लाल कापडावरती तो कोहळा ठेवायचा, त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. बघा, पंचोपचार पद्धतीने म्हणजे काय, हळद कुंकू अष्टगंध फूल अक्षदा हे सगळं वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आणि त्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे की हा जो काही मी उपाय करते किंवा ही सेवा करते ती सेवा मला लागू पडू दे, हा उपाय मला लागू पडू दे आणि माझ्या घरावरती जे काही सतत करणीबाधेचा म्हणजे वावर होतोय किंवा वाईट नजर माझ्या घरावरती कोणाची असेल किंवा माझी प्रगती थांबली आहे तर हे सगळ्याचा नाश होऊ दे आणि माझी प्रगती होऊ दे, माझ्या घरातील करणीबाधेचा नाश होऊ दे, माझ्या घरात चांगलं वातावरण तयार होऊ दे, हे असं सगळी महाराजांना विनंती करायची आहे. आणि तो कोहळा आहे तो कोहळा तुम्ही हातात धरून मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला हातात धरून सेवा करायला नाही जमलं तर फक्त उजवा हात त्या कोहळ्यावरती ठेवायचा. पण पंचोपचार पद्धतीने पूजा करण्याआधी त्या कोहळ्यावरती एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक कशाने काढायचं तर अष्टगंधाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी चालेल, पण फक्त पंचोपचार पद्धतीने पूजा केली तरी चालेल. आता सेवा काय करायची, सगळ्यात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. बघा ताई, एक माळ करू का दोन माळ करू का, नाही, 11च माळी जप तुम्हाला करायचा आहे. आणि जेवढी जास्त सेवा म्हणजे जेवढी आपण सेवा करू तेवढा त्याचा प्रभाव आपल्यावर अधिक पडत असतो आणि त्याचा लाभ देखील आपल्याला होत असतो. म्हणून आणि ती जी काही वस्तू घेतलेली आहे त्याच्यावरती सुद्धा त्याचा प्रभाव पडत असतो आणि ती वस्तू आहे, ती उपाय आहे तो आपल्याला अधिक लाभ देत असतो. म्हणून 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणायचं आहे, जे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. करणीबाधेवर किंवा वाईट नजर किंवा भांडण तंटा या सगळ्यावर अतिशय प्रभावी स्तोत्र कोणतं असेल तर कालभैरवाष्टकम. तर ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. आणि वेदोक्त वल्गा सुक्तम तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. आणि खरं सांगू का, वेदोक्त वल्गा सुक्तम आणि कालभैरवाष्टकम हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहेत. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा किंवा गुगलवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. पण ह्या तिन्ही सेवा तुमच्या हातून घडल्या पाहिजेत त्या कोहळ्यावरती. कोहळा हातात धरून तुम्ही सेवा केला तर अतिशय उत्तम, नसेल तर कोहळा फक्त खाली ठेवा, त्याच्यावरती तुमचा हात लावा आणि मग ह्या सगळ्या सेवा करा. आणि त्यानंतर तुम्ही ते जे काही लाल कापड आहे त्या लाल कापडात तो कोहळा बांधायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्याच्याबरोबर समोर वरती, म्हणजे येणारे आपल्या घरात येणारे जाणारे व्यक्ती त्याच्या खालून गेली पाहिजे, त्या कोहळ्याच्या खालून गेली पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला तो बांधायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर पोर्च असेल किंवा छोटंसं तुमचं अंगण वगैरे असेल तर तिथे तुम्हाला बांधायचा आहे. हा कोहळा काय काम करतो बघा. हा कोहळा जो आहे, जर तुमच्यावर करणीबाधेचा प्रभाव होत असेल किंवा वाईट नजर कुणाची असेल किंवा तुमच्यावर कुणीतरी काहीतरी काळी जादू करत असेल तर तो कोहळा जो आहे तो कोहळा ते सगळं काही आहे ते सगळं पहिल्यांदा स्वतःवर घेतो, ते तुमच्यापर्यंत येऊ देत नाही. आता हे ओळखायचं कसं बघा, ज्यावेळी कोहळा जो आहे तो नासेल किंवा त्यातून पाणी येईल किंवा तो खराब होईल त्यावेळी समजून जायचं की आपल्यावरती करणीबाधेचा प्रभाव होत आहे आणि हे त्या कोहळ्याने स्वतःच्या अंगावरती घेतलेलं आहे, त्याने आमच्यापर्यंत ते येऊ दिलेलं नाही. इतका कोहळ्याचा प्रभावी लाभ आपल्याला होत असतो. जी काही करणीबाधा आहे, वाईट नजर, नकारात्मकता, ते सगळा कोहळा जो आहे तो शोषून घेत असतो, जरासुद्धा आपल्यापर्यंत येऊ देत नाही. म्हणून ह्या सगळ्या सेवा करून आपल्याला तो कोहळा बांधायचा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी कराल तर त्याचा खूप लाभ तुम्हाला होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी नाही जमलं तर तुम्ही येणाऱ्या शनिवारी करू शकतात, म्हणजे कोणत्याही शनिवारी करू शकतात. तर अतिशय प्रभावी आणि अतिशय साधा सोपा उपाय जो आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेला आहे, तर हा तुम्ही नक्की करा. हा तुम्हाला करायचा नसेल तर दुसरा एक साधा उपाय मी सांगते, जो मी स्वतः करते, खरंच सांगते. तर तुम्हाला थोड्याशा पिवळ्या पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या मोहऱ्या आपल्या केंद्रात मिळतात, कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळतात. तर पिवळी मोहरी तुम्हाला मुठभर हातामध्ये घ्यायची आहे. तुम्हाला देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता एका हातात पिवळी मोहरी आहे, एका हातात माळ कशी धरायची, तर तुम्ही 20 मिनटं किंवा 10-20 मिनटं तुम्ही म्हणजे घड्याळ लावा किंवा 2 अगरबत्ती प्रज्वलित करा आणि त्या अगरबत्ती जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करा आणि किंवा घड्याळ लावून तुम्ही शांत मनाने 10 मिनटं नामस्मरण करा. त्या पिवळ्या मोहऱ्या हातातच घ्यायच्या, नामस्मरण करायचं, 11 माळी होतील एवढं नामस्मरण करायचं. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र आणि 11 वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ज्या मगाशी मी सांगितल्या कोहळ्यावरती करायच्या त्याच सेवा तुम्हाला परत पिवळ्या मोहरीवरती करायच्या आहेत. ती पिवळी मोहरी जी आहे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला प्रत्येक घरात तुमचं जे काही टॉयलेट आणि बाथरूम आहे ते सोडून घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात थोडी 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 टाकायची आहे. त्यानंतर टाकून झाल्यानंतर म्हणजे सेवा करून झाल्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे की हा जो उपाय करते तो मला लागू पडू दे, माझ्या घरावर जी कोणी करणीबाधा केलेली आहे, वाईट शक्तींचा वास असेल तो निघून जाऊ दे, घराची प्रगती होऊ दे, भांडण तंटा कलह यांचा नाश होऊ दे, तुमची कृपा माझ्या घरावरती खंड असू दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची. ती पिवळी मोहरी जी आहे ती घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात, किचन, हॉल, बेडरूम सगळं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून म्हणजे प्रत्येक कोपऱ्यात थोडी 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 अशी टाकायची, टॉयलेट आणि बाथरूम सोडून, मी परत एकदा सांगते. तर त्यानंतर टाकून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे बाहेरच्या साईडला तोंड करून तुम्ही म्हणजे विनंती करायची की जी कोणी माझ्यावरती करणीबाधा करते किंवा कोण वाईट शक्ती माझ्या वाईट नजर माझ्या घरावरती आहे किंवा म्हणजे अशी आपल्याला बरेच लोक माहीत पण असतात की ते आपल्या घराबद्दल वाईट विचार करतात, तर त्या व्यक्ती म्हणजे जी काही व्यक्ती माझ्यावरती करणीबाधा वगैरे करते ती माझ्या घरापर्यंत यायला नको आणि तिथूनच माझ्या घरातूनच घराच्या बाहेरूनच ती परत जाऊ दे असं बोलायचं, महाराजांना विनंती करायची. आणि ती पिवळी मोहरी जी आहे ती थोडीशी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या या साईडला, या साईडला आणि पुढच्या साईडला, मागच्या साईडला अशा प्रकारे चारही बाजूला दाराच्या बरोबरमध्ये चौकटीत उभारून तुम्हाला ती मोहरी टाकायची आहे. तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे किंवा दोन्हीपैकी कोणताही तुम्हाला जो सोपा वाटेल तो करा. दोन्हीही केलं तर अतिशय उत्तम. पण खरंच सांगते मी, हे दोन्हीही उपाय आहेत ना मी स्वतः केलेले आहेत. माझ्याही घरामध्ये कोहळा बांधलेला आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, खूप सुंदर आणि खूप जालिम आणि इन्स्टंट म्हणजे हे लगेच अनुभव देणारे हे उपाय आहेत. लगेच आपल्याला कळतं की बाबा याचा प्रभाव आपल्याला म्हणजे पडतो आहे आपल्यावर किंवा आपल्या घरातले जे काही भांडण वाद तंटे आहेत ते कमी झालेले आहेत. बघा, पी हळद आणि हो गोरी असं तर होणार नाही, पण हळूहळू का होईना त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो, त्याचे लाभ दिसून येतात. म्हणून तुमच्या घरामध्ये सतत वाद भांडण कटकट होत असेल, करणीबाधेचा वास तुमच्या घरामध्ये असेल, नकारात्मकता असेल, वाईट नजर कुणाची असेल तर हा उपाय 100% करून बघा. एकदा करून बघा तुम्ही. आता समजा जर तो कोहळा बाद झाला म्हणजे नासला किंवा खराब झाला, त्यातून पाणी गळायला लागलं तर काय करायचं, तो कोहळा काढायचा, वाहत्या पाण्यात सोडायचा, परत नवीन कोहळा आणून एखाद्या शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी परत ह्या सगळ्या सेवा करायच्या आणि परत बांधायचा. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.